मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि एकनाथ खडसेंच्या भेटीची चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. सागर बंगल्यावर रात्री झालेल्या भेटीची चर्चा रंगली आहे. बैठकीवेळी काही महत्वाचे नेते उपस्थित असल्याची माहिती देखील समोर आली आहे. याच संदर्भात अधिक माहिती देत आहे आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, Devendra Fadnavis त्याचबरोबर एकनाथ खडसेंची भेट, काय अधिक अपडेट?
अंकिता, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी काल रात्री 10:30 वाजताच्या सुमारास मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची त्यांच्या सागर निवासस्थानी दाखल होत भेट घेतल्याची चर्चा जी आहे ती सध्या रंगू लागलेली आहे. खरं तर आपण पाहिलं तर या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे नेते जे आहेत ते देखील असल्याची माहिती जी आहे ती सध्या विश्वसनीय सूत्रांकडून आपल्याला मिळते आहे. आणि आपण पाहिलं तर गेल्या अनेक वर्षांपासून Devendra Fadnavis असतील आणि एकनाथ खडसे असतील यांच्यामध्ये राजकीय संघर्ष जो आहे तो सुरू असल्याचा अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. आणि कुठेतरी हा राजकीय संघर्ष जो आहे तो संपतो का हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. कारण आपण पाहिलं तर एक मोठी भेट खरं तर ही म्हणावी लागेल. काल रात्री जी बैठक झालेली आहे यामध्ये काही यावर तोडगा निघतो का, या संघर्ष कुठेतरी संपतो का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. अंकिता
नक्कीच, जसं की आपण उल्लेख केला की या भेटीदरम्यान महत्वाचे नेते देखील उपस्थित होते, तर याच दरम्यान आणखी कुठले महत्वाचे नेते एकनाथ खडसे त्याचबरोबर देवेंद्र फडणवीसांसोबत या भेटी दरम्यान उपस्थित होते?
जी, भाजपचे संकट मोचन असे म्हटले जाणारे गिरीश महाजन देखील त्या ठिकाणी उपस्थित असल्याची माहिती जी आहे ती सध्या मिळते आहे. आणि याचसोबत अजून देखील काही नेते जे आहेत ते उपस्थित असल्याची माहिती आहे. अद्याप आपल्या समोर त्यांची नावं जी आहेत ती आलेली नाहीयेत. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे धन्यवाद चेतन आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर सागर बंगल्यावरती एकनाथ खडसे आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये ही भेट झाली आहे.